चला मित्रांनो, तुम्हाला आणतो जरा दमन फिरून. ओके, ही बघा, ही असली असते वाट. हा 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 आलो दमनमध्ये आपण. आणि ज्यांनी आम्हाला सबस्क्राईब केलं त्यांच्यासाठी
सानू, I love you बोल याच्यामध्ये.
लागली भूक, मग काय वडापाव दणकून मारले. कसा आहे माहोल मित्रांनो? ही आपली मैना. आलं ना आपलं जम्पूर बीच. कसा किनारा आहे मित्रांनो, आवडला काय? मला म्हणायचं दो दिल एक जान.
बाई.
पोरील थंडी वाजत होती, मग केला ना जुगाड. हा दमनमधील जुना पोर्तुगीज किल्ला. चला आता भीमपूरला जाऊ आपण. भीमपूरमधील सेल्फी पॉइंटचं ठिकाण, नया भारत selfie point. Selfie point number दोन, जेट प्लेन सेल्फी पॉइंट. कसा वाटला? धन्यवाद. छोटासा व्लॉग. चाललो घरी आता. व्लॉग मधल्या पैशाने बायकोला असा बंगला बांधायचा आहे.